बोधकथा. माझ्या बोधकथेचे नाव आहे कृतीपेक्षा विचार महत्त्वाचा. एकदा एका ठिकाणी तीन मजदूर दगड फोडून मंदिर बनवत होते. त्या तिघांना एका माणसाने विचारले, तुम्ही काय करत आहात? पहिला मजदूर म्हणाला, दिसत नाही का? दुसरा मजदूर म्हणाला, पोटासाठी दगड फोडतोय. तिसरा मजदूर म्हणाला, भगवंताचे मंदिर बनवत आहे. तात्पर्य, आपण काय करतो हे महत्त्वाचे नाही, तर त्याविषयी आपले दृष्टिकोन काय आहे हे महत्त्वाचं आहे.
धन्यवाद मयूर. बातमीपत्र. निसर्गाला रंग हवा असतो, निसर्गाला रंग हवा असतो, फुलांना गंध हवा असतो. माणूस हा एकटा कसा राहणार, त्यालाही पेपर वाचण्याचा छंद हवा असतो. म्हणून आजचा बातमीपत्र घेऊन येत आहे चौधरी सोनाली.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजचे बातमीपत्र. तुम्ही मुलं मराठी शाळेत पाठवा, आम्ही तुमची घरपट्टी व नळपट्टी माफ करू. भारडी व विरेगाव ग्रामस्थांचा निर्णय. भारतीय महिला संघाने इंग्लंडला पुन्हा क्रिकेटमध्ये हरवले. चक दे लातूर युरोप टूरसाठी लातूरचा व्यंकटेश हॉकी संघात. धन्यवाद.
धन्यवाद रोडगे तनुजा. चिंतन. आयुष्य हे खूप कमी आहे, ते आनंदाने जगा. प्रेम मधुर आहे, त्याचे पोरखे आठवणी या चिरंतन आहेत, त्यांना हृदयात साठवून ठेवा. म्हणून आजचे चिंतन घेऊन येत आहे रोडगे तनुजा.
नमस्कार. आजचे चिंतन. कस्तुरीचा टिळा रेखिला कपाळी, तेने ते शोभली मूर्ती बरी. बरवा बरवा विठ्ठल गे बाई, वर्णवया साईशी ताती. श्री पांडुरंगाच्या कपाळी सुंदर असा कस्तुरीचा टिळा लावलेला असल्यामुळे पांडुरंगाचे रूप अतिशय शोभायमान व मोहक असे दिसते. असा तो विठ्ठल एवढा श्रेष्ठ व सुंदर आहे की त्याच्या स्वरूपाचे व गुणाचे वर्णन सहा शस्त्र देखील करू शकत नाही, असे संत नामदेव महाराज म्हणतात. धन्यवाद.
धन्यवाद रोडगे तनुजा. जीवन हे एक गणित आहे, त्यात मित्राला मिळायचं असतं. जीवन हे एक गणित आहे, त्यात मित्राला मिळायचं असतं तर शत्रूला वजा करायचं असतं. सुखाला गुणायचं असतं तर दुःखाला भागायचं असतं. उरलेलं जे असतं ते आपलं जीवन असतं. सामान्य ज्ञान. आयुष्याच्या वाटेवर थांबायचं नसतं, आयुष्य पेलवे झेलायचं असतं. नशीब कोणी दुसरं लिहित नसतं, आपलं नशीब आपल्याच हाती असतं. जाताना काही न्यायचं नसतं, येताना काही आणायचं नसतं. मग हे आयुष्य तरी कोणासाठी जगायचं असतं? याचं प्रश्नाचं उत्तर शोधण्यासाठी जन्माला एकदाच यायचं असतं. ज्याला धन कमवायचे आहे त्यांनी कण सुद्धा वाया घालू नये. ज्याला ज्ञान कमवायचे आहे त्यांनी क्षण सुद्धा वाया घालू नये. कारण एक गोष्ट मात्र नक्की खरी आहे, चांगल्या रस्त्याला गतिरोधक आणि चांगल्या माणसाला विरोधक हे नेहमी असतातच. म्हणून आजचे सामान्य ज्ञानावरील प्रश्न घेऊन येत आहे ढाकणे प्रगती.
नमस्कार बालमित्रांनो, आजचे सामान्य ज्ञानावरील प्रश्न. प्रश्न पहिला, इयत्ता पाचवीसाठी महाराष्ट्र राज्याची स्थापना कधी झाली? 1 मे 1960 हे उत्तर बरोबर आहे.
ज्याला येतंय त्याने हात वर करा.
सहावीसाठी प्रश्न, रक्तातील साखर म्हणजे काय?
ग्लुकोज हे उत्तर बरोबर आहे. सातवीसाठी प्रश्न, सामान्य रक्तगट कोणता?
हा, सांग बाळा, सांग. ए,
ओ हे उत्तर बरोबर आहे. आठवीसाठी प्रश्न, कोंढाणा किल्ल्याचे नाव काय आहे? सिंहगड हे उत्तर बरोबर आहे. नववीसाठी प्रश्न, महाराष्ट्राचे स्वाभाविक विभाग किती आहेत?
बोला.
2 हे उत्तर बरोबर आहे. दहावीसाठी प्रश्न, महाराष्ट्राचे प्रशासकीय विभाग किती आहेत?
बोला.
6 हे उत्तर बरोबर आहे. धन्यवाद.
धन्यवाद ढाकणे प्रगती. शब्द गायकवाड तनुजा.
नमस्कार बालमित्रांनो, आजचे इंग्रजी शब्द एक्सपिरियन्स. बरोबर, EXPERIENCE experience म्हणजे अनुभव. Mother tongue.
Mother tongue.
बरोबर, MOTHERTONGUE mother tongue म्हणजे मातृभाषा. इनफ. बरोबर, ENOUGH enough म्हणजे पुरेसे. धन्यवाद.
धन्यवाद गायकवाड अनुजा. मूल्य, एवढ्याच्या आयुष्यात खूप काही हवं असतं, एवढ्याच्या आयुष्यात खूप काही हवं असतं, हवं ते मिळत नसतं, हवं ते मिळालं तरी खूप काही कमी असतं. चांदण्याने भरलेलं आभाळ हे आपलं रिकामं असतं. म्हणून आता मूल्य घेऊन येत आहे ढाकणे ज्ञानेश्वरी.
नमस्कार. आजचे नैतिक मूल्य स्त्री पुरुष समानता, दोघांनाही समान हक्क मिळवणे म्हणजे स्त्री पुरुष समानता होय. धन्यवाद.
धन्यवाद ढाकणे ज्ञानेश्वरी. जाता जाता एवढाच म्हणतो, जीवन हसत जगायचं असतं, हसताना थोडंसं रडायचं असतं. जीवन हसत जगायचं असतं, हसताना थोडंसं रडायचं असतं. कोणी नाव ठेवलं म्हणून शांत राहायचं नसतं. आपल्याला जे पाहिजे तेच करायचं असतं. समोरच्याचं काही म्हणणं असतं, आपलं मत मांडायचं असतं. उगाच कोणाच्या दडपणाखाली आपण कधी राहायचं नसतं. चुकला तर ते निमूटपणे कबूल करायचं असतं. चूक नसताना मात्र मागे हटायचं नसतं. इतरांपेक्षा नेहमी चार पावलं पुढे चालायचं असतं, पण आपल्याला पुढे जाण्यासाठी इतरांना मागे कधी खेचायचं नसतं. जन्माला फक्त एकदाच यायचं असतं. आईच्या दुधाची आणि बापाच्या घामाची उतराई झाल्याशिवाय मरणाचं नाव सुद्धा घ्यायचं नसतं. हे जीवन जगायचं असतं. तसेच नवी ड या वर्गाचा परिपाठ संपला असं मी जाहीर करतो. धन्यवाद.